आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी हर्षद पठाडे, अंबरनाथ नगर परिषदेसमोर हाऊसिंग सोसायटीचा मुद्दा आज पावसातही तापलेला आहे. एकीकडे हाऊसिंग सोसायटीतल्या लोकांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. नगर परिषदेसमोर हे आमरण उपोषण आहे. जाणून घेऊया तिथल्या समस्या आणि त्यांच्या प्रतिक्रिया. अंबरनाथ नगर परिषदमधील सेवानिवृत्त सफाई कामगार, कार्यरत सफाई कामगार व इतर कामगार संघटना यांच्या वतीने अंबरनाथ नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्यात आले. सफाई कर्मचाऱ्यांना मालकी हक्काचे घर मिळावे, तसेच जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले, मयत झाले व व वैद्यकीय अपात्र झालेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान ग्रॅज्युटी लवकरात लवकर देण्यात यावी. महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड येथील नगरपालिका वसाहत येथे राहत असलेल्या कर्मचाऱ्यांना बारा वर्षे व चोवीस वर्षे वेतन श्रेणीचा फरक कामगारांना देण्यात यावा. या मागण्याकरिता दिनांक आठ जुलै रोजी अंबरनाथ नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्यात आले. यावेळी मनोहर जुंज, विजयकुमार विरन, लक्ष्मण आयकन, अजय सियोटे, सुनीता जुंज, गीता वाघेला तसेच अनेक कर्मचारी उपस्थित होते. सफाई कामगार आहे आणि काही संघटना आहे, काय समस्या आहे, काय सांगा?
आम्ही अंबरनाथ नगर परिषदमध्ये सफाई कामगार म्हणून सेवानिवृत्त कर्मचारी आणि कार्यरत सफाई कामगार आणि इतर कर्मचारी अंबरनाथ नगर परिषदमध्ये सेवाला होतो. त्याबद्दल अंबरनाथ नगर परिषदमध्ये जेव्हा अंबरनाथला एक्क्याऐंशीला भरपूर पाऊस झाला होता तर कर्मचाऱ्यांना राहायला निवासस्थान नव्हता. त्या टायमाला आम्ही अंबरनाथ नगर परिषदचे छत्रपती शिवाजी भाजी मार्केट आम्हाला मुख्य अधिकाऱ्यांनी तिकडे राहायला परमिशन दिला. जेव्हा त्यांना भाजी मार्केट चालू करायची वेळ आली, त्यांनी म्हाडा करणं साठ रूम खरेदी केले हाऊसिंग बोर्डचे आणि तिकडे आम्हाला शिफ्ट केला. गेल्या बेचाळीस वर्षापासून आम्ही महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड नगरपालिका वसाहतमध्ये राहतोय. त्या वसाहतीचा कंडिशन असा आहे का तिकडे जानवर पण राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि आमच्या पगारातनं त्याचा दहा हजार रुपये भाडा वसूल केला जातो आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा पेन्शनमधनं दहा हजार रुपये वसूल करतायत. आणि शासनाच्या परिपत्रक जी आर आहे तर सफाई कामगार जे पंचवीस वर्ष सेवा झालेली असे सफाई कामगारांना राहते घर मालकी हक्काचा असे, आणि आमचा एवढा पैसा जाऊन पण हे नगरपालिका प्रशासन काही दखल घेत नाही. आमच्या कर्मचाऱ्यांचा यांनी रिटायर झाल्यानंतर ग्रॅज्युटीचे पैसे, सर्व्हिसचे पैसे थांबून ठेवले. सध्या आता आलेला बारा चोवीसचा फरकाचा इन्क्रीमेंटचा पैसा ते देखील थांबून ठेवलं आहे आणि आम्हाला धमकी देत आहे का तुम्ही निवासस्थान रिक्त करा. आम्हाला नोटीस दिली सात दिवसात रिम निवासस्थान रिक्त पाहिजे. आम्ही कुठे जाणार? शासनाने जी आर परिपत्रक काढले, त्यानुसार आम्हाला मालकी हक्काचं एक घर करा आमच्या नावावर. नगरपालिकेकडे सफाई कामगारांना निवासस्थानासाठी तीन रिझर्वेशन प्लॉट आहे, तिकडे यांनी बिल्डिंग बांधून बाकीचे असे चारशे कर्मचारी ज्यांची सेवा पंचवीस वर्षापेक्षा जास्त झाली त्यांनी तिकडे बिल्डिंग बांधून कर्मचाऱ्यांना निवासस्थान दिला पाहिजे. शासनाच्या परिपत्रक आहे आमच्या पक्षाने सगळीकडे, यांच्याकडे पण आहे, पण हे काय पाठपुरावा करत नाही आणि ह्याचा आम्हाला निर्णय देत नाही. जोपर्यंत हे निर्णय देत नाही आम्ही आमरण उपोषण चालू ठेवणार आहे. आमचं आंदोलन पुढे अजून वाढत जाणार आहे. साहेब,
शासनाने या संदर्भात तुमची भेट घेतली होती का?
शासनाने आम्ही पत्रव्यवहार एवढे केला, अंबरनाथचे आमदार, अंबर तालुक्याचे खासदार यांना पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, डायरेक्टर सगळ्यांना पत्रव्यवहार केला. एकाने आम्हाला मिटिंगला बोलवलं नाही, अजून डिस्कस काय नाही. पत्रव्यवहार आम्ही सगळ्यांशी केला, शेवटी आम्हाला हे स्टेज घ्यावा लागला.
हाऊसिंग बोर्डच्या या विषयाला आज किती वर्ष झालेत?
बेचाळीस वर्ष आम्ही राहतोय तिकडे आणि बेचाळीस वर्षानंतर पंचवीस वर्षाचा जी आर निघाला तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय का भाडा बंद करा.
अच्छा.
शासनाने असा जी आर काढला तर आमचा भाडा बंद करा, मालकी करायला त्याला शासनाची मंजुरी लागेल, पण आमचा भाडा तरी थांबा. पण हे लोकांनी एक दोन काही ऐकलं नाही आमचं.
जर आता प्रशासन अशीच हलगर्जीपणे वागत असेल तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल आमचं आंदोलन वाढत राहणार आहे आणि अख्ख्या ठाणे जिल्ह्यामधलं सफाई कामगार आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही आंदोलनाला वाढवणार आहे.
कॅमेरामन आबासाहेब साठे सोबत हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.